पत्नी अचानक माहेरी निघून गेली आणि ती परतलीच नाही, म्हणून पतीने असं टोकाचं पाऊल घेतलेलं आहे जे पाहून सर्वांनाच धक्का बसलेला आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. बिहारच्या मधेपूरमधून एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. संतापलेल्या पतीने शुक्रवारी रात्री त्याचे गुप्तांग कापून घरातील देवाला अर्पण केले. कोणालाही यावर विश्वास बसणार नाही, पण तरुणाच्या या कृतीने एकच खळबळ उडाली आहे. मधेपुरा येथील रजनी नायानगर येथे हा सर्व प्रकार घडला आहे. 25 वर्षीय कृष्णा बासुकी याने हे कृत्य केलं आहे. या घटनेनंतर कृष्णाला आधी प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आले आहे. मात्र त्यानंतर कृष्णाला मधेपूर मेडिकल कॉलेजमध्ये दाखल करावे लागले आहे. शुक्रवारी रात्री कृष्णाचा ओरडण्याचा आवाज ऐकून आजूबाजूची लोक घरात पोहोचले. त्यावेळी कृष्णाने धारदार शस्त्रांनी त्याचे गुप्तांग कापले होते. खोलीत सगळीकडे रक्तच रक्त दिसत होते. यानंतर त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. कृष्णाची प्रकृती आता धोक्याबाहेर असल्याचे डॉक्टरांनी सांगितलेले आहे. कृष्णा पंजाबमधील मंडी येथे कामाला असून तिथेच राहत होता, पण गेल्या 2 महिन्यांपासून गावी परतला होता. मकर संक्रांतीनिमित्त त्याची पत्नी काहीच न सांगता माहेरी गेली होती. कृष्णाने तिला परत येण्यासाठी वारंवार विनंती केली होती, मात्र ती येत नव्हती. याचाच राग मनात धरून कृष्णाने रात्री चाकूने त्याचे गुप्तांग कापले. शेजाऱ्यांच्या म्हणण्यानुसार कृष्णाची मानसिक स्थिती ठीक नाही. कृष्णाचा भाऊ कैलास बास्की यांनी सांगितले की पत्नी परत न आल्याने त्याला काळजी वाटत होती. पत्नी सर्व मुलांना घेऊन माहेरी गेली होती. कृष्णा पत्नीला वारंवार घरी ये असं सांगत होता, मात्र ती परत येत नव्हती. त्यामुळे त्यांनी हा प्रकार केलेला आहे. त्याची मानसिक स्थिती ठीक नाही, त्यामुळे त्याने असं पाऊल उचललेलं आहे.